तर काल लावला होता आपण लसूण आणि आज आपल्याला हे हा सगळा भाजीपाला लावायचा आहे. तर त्यासाठी हे आहे मेथी, मेथी धना असं पाकिट भेटतं त्याचं. आणि हे शेपूचं बी आहे. यात आहे कोथिंबीरीचं बी म्हणजे धने. हे हे दोडका, हे कारल्याचं बी, हे कारल्याचं बी, हे गावरान गवार. काय फोटोवरच फोटो आहे गावरान गवाराचं, विलायती गवार, हे भेंडीचं. तर इथे टाकणार आहे आम्ही मेथी, अशी टाकायची. चालू चालू दम लागला मला. तर आता सव्वा महिना लागेल याला. घरचं असलं ना कसं किती पण खा. तर असं असं करायचं म्हणजे आपलं बी खाली गेलं पाहिजे जमिनीत. आता कोथिंबीर. तर हे आहे भेंडीचं बी. गावरान आहे का कसलं आहे बी? गावरान भेंडीचं बी. भेंडीचं बी जर घरी तयार केलं ना तर ते पांढरं पांढरं असतं, हे लाल आहे. तर हे आहे गवारीचं बी, गावरान गवार. तर इथं सासूबाईंचे चालले खड्डे खांदून ठेवायचं काम. तर आता लावायचं आहे आम्हाला कारले आणि दोडके. तर हे बी आहे कारल्याचं, नाही हे कारल्याचं आणि हे काळं आहे हे दोडक्याचं. चला आशू, इथं कोथिंबीर टाकली तर ती परत परत करते त्याला. आपण जसं करू ना तसं त्याला करायला पाहिजे. ए चल आशू, मी चालले, चल.